मानकरी आहे कुमारी शर्मिला शिंदे, नाटक ज्याची त्याची लव्ह स्टोरी. अभिनंदन.
टीव्ही अभिनेत्री शर्मिला शिंदेला अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने दिला जाणारा यंदाचा व्यावसायिक श्रेणीतील सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेत्री पुरस्कार नुकताच मुंबईत राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला आहे. शर्मिलाचे मूळ गाव जुन्नर तालुक्यातील खोडद येथील असून गावकऱ्यांनी तिचे अभिनंदन केले आहे. निर्माते चंद्रकांत लोकरे यांच्या ज्याची त्याची लव्ह स्टोरी या नाटकात शर्मिलाने विनोदी भूमिका साकारली आहे. या नाटकाचे एक दिग्दर्शक प्रियदर्शन जाधव यांनी केले आहे, तर लेखक ऋषिकांत राऊत आहेत. विशेष म्हणजे याच नाटकासाठी शर्मिला शिंदेला यंदाचा सर्वोत्कृष्ट विनोदी अभिनेत्री झी नाट्यगौरव पुरस्कारसुद्धा मिळाला आहे. यावर्षीचा महाराष्ट्र शासनाचा मराठी व्यावसायिक नाट्य स्पर्धेचा पुरस्कार पण जाहीर झाला आहे, तो सुद्धा लवकरच शर्मिलाला प्रदान करण्यात येणार आहे. या पुरस्काराबद्दल शर्मिलाने समाधान व्यक्त केलं आहे.
मानकरी आहे कुमारी शर्मिला शिंदे, नाटक ज्याची त्याची लव्ह स्टोरी. अभिनंदन. पुढचा पुरस्कार महाराष्ट्र शासन पुरस्कृत चिंतामणी कोल्हटकर पुरस्कार आणि योगिनी जोगळेकर पुरस्कृत संगीतभूषण पंडित राम मराठे स्मृती पुरस्कार आणि नटवर्य मास्टर.